हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे भोगी, तर तुमच्या सगळ्यांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मी बनवणार आहे भोगीची भाजी. तर भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
सो बघू शकता मी हे सगळं रात्रीच निवडून ठेवलं होतं, म्हणजे सकाळी जास्त उशीर नाही लागणार त्याच्यामुळे. तर ना म्हणजे सकाळी तर मला साडेतीन वाजता उठून म्हणजे सहा साडेसहा वाजेपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक बनवायचा होता. त्याच्यामुळे मी हे सगळ्या भाज्या वगैरे आहेत त्या स्वच्छ निवडून वगैरे ठेवलेल्या आहेत, म्हणजे ना सकाळी आपल्याला ना काढायला सोपे जातात. तर बघू शकता मी ह्या सगळ्या भाज्या काढलेल्या आहेत, ह्या दाखवते तुम्हाला. म्हणजे सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, सगळे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये भाज्या बनवतात. तर मी माझी पद्धत आज आज तुमच्यासोबत शेअर करते. तर बघू शकता सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच घेतलेले आहेत तीळ. तर तीळ मी म्हणजे भाजीला टाकण्यासाठी थोडे घेतले होते आणि भाकरीला लावण्यासाठी पण थोडेसे घेतलेले आहेत. तर भाकरीला लावायला घेतले ते भाजून नाही घ्यायचे आपल्याला, कच्चेच वापरायचे आहेत. आणि जेवढे भाजीत टाकायचे आहेत ना तेवढेच भाजून घ्यायचे आहेत, अगदी थोडे भाजून घ्यायचे आहेत, नाही तर थोडे जास्त भाजले की लगेच करपतायत आणि कडवट भाजी लागते, त्याच्यामुळे अगदी थोडीशी भाजून घ्यायची आहेत. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ना मी निवडून झाकून ठेवले होते रात्री, म्हणजे म्हटलं की सकाळच्याला जास्त उशीर नाही लागणार आहे आपल्याला. सो आता मी सगळ्या भाज्या आहे त्या सगळ्या धुवायला एका कढईमध्ये काढून घेते. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरणार नाही. सो आपण ज्या शेंगा वगैरे असतात ना वाणासाठी आणलेल्या, त्याच्यात त्याच्या आपल्याला सोले काढून ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. शेंगदाण्याचा कूट टाकला तरी पण चालतो, पण मी थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये आज बनवणार आहे. सो खूप जास्त घाई सकाळी सकाळी ह्यांना डबा द्यायचा होता, वरण भात भाजी चपाती सगळं. तर म्हणून म्हटलं की आता आपण काय करूयात की कुकरमध्येच ही भाजी लावूयात. म्हणजे काय होतं, बटाटा पावटा वाटाणा असतो ना त्याला शिजायला खूप वेळ लागतो कढईमध्ये आणि मला तेवढा टाईमच नव्हता. तर मी काय केलं की सगळ्या भाज्या म्हटलं आपण ना काही काही भाज्या लवकर गाळ होत आहेत आणि काही काही भाज्याला खूप वेळ लागतो. तर ज्या भाज्याला जास्त वेळ लागतो ना तर त्या भाज्या मी डायरेक्ट कुकरमध्ये लावलेल्या, त्याला थोडंसं मीठ टाकलं म्हणजे शि लवकर शिजत आहेत आणि दोन ते तीन शिट्ट्या घेतल्या ना छान शिजत आहेत. आणि हे आहे काळं तिखट, हे मी नवीन मसाला बनवलेला आहे. सो मी संक्रांतीसाठी म्हटलं की आपण अगोदर नवीन मसाल्याची भाजी बनवूयात. पहिला आहे तो थोडा आहे पण मी आज नवीन काढला. आणि हे टोमॅटो आणि वांगं आहे ना ते खूप लवकर गाळ होतं, तर मग ते मी फोडणीमध्ये अगोदर शिजून घेणार आहे. आणि ज्या भाज्या शिजायला वेळ लागतो ना त्याला दोन शिट्ट्या घेऊन आपण ना फोडणीमध्ये टाकूयात, म्हणजे ना भाजी अगदी पाचच मिनटात तयार होईल. सो बघू शकता मी वांगं पण आहे ते थोड्याशा म्हणजे मोठ्याल्याच फोडी कट करून घेतलेल्या आहेत आणि कुकरला ना छान शिट्टी आली तर ते गार होईपर्यंत म्हटलं आपण ना इकडं टोमॅटो आणि वांगं आहे ते परतून घेऊयात. म्हणजे वांगं पण जास्त आपल्याला गाळ होऊ द्यायचं नाही, त्याच्यामुळे फक्त आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच ते पण गार होईल. तर मी ह्याच्यामध्ये ना कांदा आणि लसूण नाही वापरला, फक्त जिरे मोहरी टाकलेली आहे. आणि जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये कांदा लसूण तर आहेच, पण मी ह्याच्यामध्ये नाही वापरला. सो बघू शकता आत्ता छान फोडणी घातलेली आहे. आणि टोमॅटो आहे तो टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान गाळ शिजू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर शिजतो, जास्त वेळ नाही लागत आहे. आणि थोडीशी कोथिंबीर मी तेलामध्ये परतून घेते. थोडीशी कोथिंबीर आहे ती भाजी शिजत आल्याच्यानंतर टाकायला ठेवलेली. सो बघू शकता मी ह्याच्यामध्ये आज अगोदर तिखट नाही टाकलं, कारण की बुडाला चिटकल म्हणून म्हटलं की अगोदर आपण वांग्याच्या फोडी आणि टोमॅटो आहे ना ते थोडंसं वाफून घेऊया, जास्त वेळ नाही लावायचा. अगदी दोन तीन मिनटं तेलामध्ये हळद आणि मीठ टाकलं ना, झाकण ठेवलं की दोन तीन मिनटामध्ये म्हणजे पन्नास टक्के तरी छान शिजतं. तर मी ह्याला छान परतून घेतलं आणि अगदी थोडासा पाण्याचा शिपका देऊन ह्याला दोन मिनटं आपण झाकण घालून ठेवूयात. तर बघू शकता दोन मिनटामध्ये ना इतकं मस्त म्हणजे शिजलं आहे. अजून थोडंसं शिजायचं राहिलं आहे, तर ते आपण ज्या भाज्या आहेत ना त्या ह्याच्यामध्ये टाकलं ना त्याच्यासोबत पण छान शिजतं. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये टाकते तिखट. तर हे आत्ता मी ताजं बनवलेलं आहे. सो हे वेगळं ठेवलेलं होतं आणि जे पहिलं बनवलेलं आहे ते वेगळं ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला संक्रांतीपासून आपण वापरायला बन काढूयात. आणि हे तिखट ना एकदम मस्त झाले. तर ह्याचा पण ना मी पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. म्हणजे कांदा लसूण मसाला, ओला मसाला आणि खडे मसाला आणि लाल तिखट आहे, दोन्हीचा पण मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघू शकता आता आपल्या भाज्यांना मस्त शिजल्यात. अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये पूर्ण भाज्या गाळ झालेल्या आहेत. बटाटा, वाटाणा सगळ्या भाज्या मस्त शिजल्यात. आणि जास्त ह्याला भाजीला पाणी घालायची पण गरज नाही. आणि इकडं पण तेल छान सुटलेलं आहे, तिखट वगैरे टाकलं त्याला. तर आता मी ह्या पूर्ण भाज्या आहे ना पूर्ण भाज्या मिक्स करून घेते. आणि आत्ता नाही आपल्याला ना भाज्या शिजायला अजिबात म्हणजे वेळ नाही लागणार आहे, कारण की ना पूर्ण भाज्या घाल शिजलेल्या आहेत. टोमॅटो आणि वांगा आहे ते पण छान शिजले, थोडंसं राहिलेलं आहे. आणि कुकरमध्ये लावलेलं तर पूर्ण गाळ झाल्यात. तर काय करायचं आहे आपल्याला ना आत्ता थोडंसं म्हणजे भाजी पण सुकी होऊ द्यायची आणि त्याला ना चांगलं तेल कट येण्यासाठी ना आपल्याला ह्याला दोन तीन मिनटं फक्त कमी गॅसवरती शिजवून द्यायचं आहे, म्हणजे रस्साला पण छान चव येते. आणि राहिलेली कोथिंबीर आहे सो मी ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला अगदी कमी गॅस करून म्हणजे फक्त आपल्याला तरी येण्यासाठी ना दोन तीन मिनटं छान शिजू द्यायचं आहे. आणि अधूनमधून पर म्हणजे परतून घ्यायचे. तर बघू शकता आता वाटाणा पण गाळ झालेला आहे. आणि मी ना कमी गॅस करून ह्या एका गॅसवरती ना आता ही भाजी ना छान निवांत भाकरी होईपर्यंत शिजवून देते. म्हणजे लगेच ह्यांना डब्याला भरायला पण मला गार करून ठेवावं लागते, नाहीतर मग दुपारी जेवायचं म्हटल्यावर गरम गरम भरली तर डबा पण खराब होतो. तर बघू शकता आता भाजी पण आपली छान शिजलेली आहे. आणि तिळं ना मला अगोदरच टाकायचे होते, पण माझ्याकडनं तिळं टाकायचेच विसरले. एवढी घाईघाई असते ना सकाळी, त्या एका दिवस रुद्रांश उठला तर मग तर खूपच गोंधळ उठतो की तो सकाळी त्याला आवरा, परत स्वयंपाक करा. तर आज तो उठलेला नव्हता, पण मी एका गॅसवरती लगेच वरण भात पण लावून घेतलं. आणि एका साईडला ना मस्त भाजी शिजते. बघू शकता आता ना आपल्या भाजीला छान कट पण आलेला आहे.
आता आपण ना म्हणजे भाजी पण शिजली, मला एवढीच रबरबीत करायची, एकदम सुकी पण नव्हती करायची आणि एकदम पातळ पण नव्हती करायची. डब्याला देण्यासाठी थोडीशी रबरबीतच करायची आहे. तर आता आपण काय करूयात, गॅस बंद करूयात आणि एका गॅसवरती ना म्हणजे मला भाजी गार करायला ठेवण्यासाठी गॅस बंद करून ठेवूयात, नाहीतर अजून थोडा वेळ ठेवलं ना तर मस्त अजून पण छान कट येतो. तर आता मी ना गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि आता ही भाजी गार करायला ठेवायची. आणि एका साईडला ना आता मी लगेच भाकरी बनवून घेते बाजरीच्या. तर ह्यांना जास्त आवडत नाही, पण म्हटलं आज भोगी आहे तर तिळाच्या भाकरी ह्यांना पण मी आज डब्याला ना बाजरीच्याच भाकरी दे म्हटले. तर म्हटलं आजच्या दिवस बाजरीच्या भाकरी खा डब्याला, फक्त एका दिवशी संध्याकाळी खाता येत नाही, तर फक्त मला आणि रुद्रांशला बाजरीची भाकरी आवडते, ह्यांना नाही आवडत आहे. तर मग बाजरीच्या भाकरी पण करून घेतल्या एका साईडला ह्यांना डब्याला देण्यासाठी आणि परत आम्हाला पण दुपारी सकाळी. तर मी सगळा स्वयंपाक म्हणजे माझा सकाळीच आवरतो, म्हणजे सकाळी ह्यांच्यासोबतच ह्यांना जेव्हा स्वयंपाक बनवायचा आहे ना तेव्हाच बनवून घेते, कारण की मग दिवसभर कपडे वगैरे रुद्रांशला आवरायचं, त्याला शाळेत सोडायचं, खूप काम असतं. त्यामुळे मग मी सकाळी सकाळीच बनवून घेते. सो आपल्याला काय करायचं आहे, जे तीळ आहेत ना ते दोन्ही पण साईडला तीळ लावून घ्यायचेत, म्हणजे भाकरी छान लागते. आणि एकदम म्हणजे मी ताटामध्ये कधी भाकरी नाही थापते, कारण की माझ्याकडनं ताटामध्ये ना थोडीशी जाड थापली जाते आणि पोळपाटावर आहे ना मस्त छान थापते, जास्त वेळ पण नाही लागत आहे थापायला पण. तर मी अगोदर जे तीळ लावले होते ना ते फक्त मधल्या साईडलाच लागले. तर म्हटलं चला आत्ता ना पूर्ण भाकरीवरती तीळ लावून छान भाकरी थापून घेऊयात, म्हणजे भाजायला पण म्हणजे सगळीकडे तीळ लावले ना छान वाटते. तर बघू शकता एकदम मस्त भाकरी छान पातळच थापलेली आहे आणि आता आपण ह्याला छान भाजून घेऊयात. तर आज चपात्या वगैरे काही बनवल्याच नाही, म्हटलं चला भाकरीच बनवूयात. तर आता लगेच भाकरी टाकले टाकले मी ह्याला पाणी लावून घेते, कारण की तवा जास्त गरम झालेला होता. आणि मग लगेच आपण भाकरी पण भाजून घेऊयात. तर तुम्हाला ना हा भोगीचा भोगीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नवीन व्हिडिओचं रे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि बघू शकता आता ना आपल्या सगळ्या भाकरी पण झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.